मित्रांनो, आपण कधी कधी बाहेर कुठं गेलो, कुठं एन्जॉय करायला ट्रिपला वगैरे गेलो, तो आपण डबे वगैरे घेऊन जातो आणि एखादं रानात झाड बघून किंवा हायवेला झाड बघून त्या झाडाखाली आपण जेवायला बसतो. किंवा जे शेतात काम करतात शेतकरी, हे जे शेतकरी असतात ते दिवसभर काबाड कष्ट करतात रानामध्ये, शेतामध्ये आणि एखादं झाड बघून थंड गारव्याला जेवण करायला बसतात. पण हे आपल्याला माहीत नसतं की त्या झाडावर काय काय असू शकतं. तिथं एखादं प्रेत असू शकतं, एखादं भूत असू शकतं. मित्रांनो, आजची जी घटना आहे ही घटना 1980 मध्ये कोकण दापोलीमध्ये घडली होती. ही घटना निलेश नावाच्या एका मुलाबरोबर घडली होती. मित्रांनो, घटनेवर येण्याआधी असेच सत्य haunted मिस्टिरियस व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आता वळूया कथेकडं. मित्रांनो, कोकणामध्ये दापोलीमध्ये एक निलेश नावाचा मुलगा राहायचा आणि त्याची एक छोटीशी डेअरी होती आणि ती त्या डेअरीचे जे ओनर होते त्याचे वडीलच होते. निलेश फक्त तिथं दूध देणं, कुठली कोणाची ऑर्डर असेल तर ऑर्डरवर दूध देणं, हिशोब बघणं हे काम करायचं. आता निलेशचं डेली रुटीन कसं होतं की तो सकाळी यायचा आणि येताना डबा घेऊन यायचा आणि रात्री 10-10:30 पर्यंत तो त्याच्या डेअरीवर असायचा. आता त्याची जी डेअरी होती ती अशा जागी होती की आजूबाजूला सगळं जंगल होतं आणि त्याच डेअरीच्या समोरच म्हणजे जो डेअरीचा लाईटचा प्रकाश असेल त्याच्या अंतरावर एक वडाचं झाड होतं. आता एके दिवशी निलेश दुपारच्या पारी जेवला नव्हता आणि आता रात्रीची वेळ झाली. त्यांनी विचार केला की दुपारी आपण जेवलो नाहीये तर आपण घरी, आणि त्याचं घर पण असं जवळच होतं, म्हणजे डेअरीपासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर घर होतं. तर त्यांनी काय विचार केला की आपण जेवण दुपारी केलं नाहीये डबा, तर आपण घरी जाऊनच डबा खाऊ. आता तेवढ्यात त्याचे वडील आले आणि त्याचे वडील आले आणि निलेशला म्हणाले की हे बघ, एक कस्टमर येतोय, त्यांना दूध स्टॉकमध्ये पाहिजे, तर आज एक काम कर, तू ते येसतोपर्यंत थांब. आता रात्रीचे वाजले 10, आता ते रात्री कधी येतील तोपर्यंत तू इथं थांब आणि मग सगळं काम झाल्यावर घरी ये. आता निलेशनी होकार दिला. तो आता डेअरीमध्येच बसून होता, पण आता रात्रीचे 10:30 10:45चा टाइम झाला. आता तो वाट बघत होता, पण ते काय जे डिलिव्हरी घ्यायला येणार होते दुधाची ते काय आलेच नाही. आता निलेश वाट बघत होता, तर निलेशच्या डोक्यात आलं, आयला ते येतील तेव्हा येतील, आपण जाऊ आणि जेवण करून घेऊया. तर निलेशने जे समोरचं वडाचं झाड होतं त्या वडाच्या झाडाखाली जाऊन त्यांनी डबा ती डबा उघडला आणि चादर वगैरे चटई वगैरे हातरली आणि त्याच्यावर तो बसून जेवण करत होता. तर आता अचानक निलेशला आवाज आला, इथून उठ नाहीतर खूप महागात पडेल. आता निलेशने आजूबाजूला पाहिलं तर कोणच नाही. त्याला कळतच नव्हतं की त्याला वाटत होतं कोणतरी मस्करी करतंय का आपली, की आपल्याला असं बोलतंय. त्यांनी पुन्हा जेवायला सुरुवात केली, पुन्हा त्याला तसा आवाज आला. आता ह्याचं जेवण झालं होतं. निलेशने आजूबाजूला पाहिलं, सगळीकडे पाहिलं तर कोण नव्हतं. आता जो कोण दूध घ्यायला येणार होते ती पार्टी, त्याचा टेम्पो निलेश ज्या जागी बसला होता तिथनं सगळं डेअरी वगैरे क्लिअर दिसत होती. त्याचा टेम्पो येताना दिसला, म्हणून निलेशने ती चटई बिटई उचलली आणि डबा बिबा पॅक केला आणि तो दूध द्यायला गेला. निलेशने त्यांची ऑर्डर दिली आणि निलेश घरी निघाला. तर तेवढ्यात पाऊस पडायला लागला. पाऊस पडायला त्याचं घर जवळच होतं, तो डायरेक्ट घरात गेला आणि झोपून गेला. आता बाहेर जोरात पाऊस पडत होता, रात्रीची 1-1:30 वाजल्याची वेळ होती. आता रात्री जोरात पाऊस पडतोय आणि निलेश झोपलाय. तर अचानक निलेशला दार असं कोणीतरी दोनदा वाजवल्याचा आवाज आला. निलेशने उठून बघितलं तर त्याला कळलंच नाही की नक्की दार वाजवलंय का विजेचा आवाज आहे, म्हणून तो पुन्हा झोपला. आता पुन्हा दोनदा दार वाजवलं. आता निलेशला राहवलं नाही, तो त्याच्या बेडरूम मधनं उठला, बाहेर गेला आणि दरवाजा उघडून इकडे तिकडे बघतोय तो कोणच नाही. आता निलेशला कळा ना की नक्की आवाज आपल्याला भास होतोय का खरंच आवाज येतोय. तो असा दरवाजा लावून झोपायला चालला होता, तो त्याच्या रूम मध्ये गेला, बेडरूम मध्ये, तर त्याच्या गादीवर कोणतरी झोपलंय. हे बघून निलेश शॉक झाला. निलेश मनात विचार करायला लागला की अख्ख्या रूम मध्ये मी एकटा आहे आणि इथं कोण झोपलंय. त्याच्यामुळं निलेशने काय केलं, तो जो कोण झोपला होता त्याच्या अंगावरची चादर काढली. चादर काढून बघतोय तर काय, तिथे स्वतः निलेशच झोपला होता. ते बघून निलेश तिथंच त्याच रूमच्या बाहेर बेशुद्ध झाला. आता त्याचे डोळे सकाळी 7 वाजता उघडले. आता तो विचार करत होता की असं का होतंय माझ्याबरोबर. आता त्या दिवसानंतर पासून निलेशला आहे ना सारखं असं छातीवर कोणतरी बसल्यागत जाणवायचं की त्याच्या छातीवर कोणतरी बसलंय असं. या गोष्टीला आता 3-4 दिवस झाले होते. म्हणून त्यांनी कंटाळून त्याच्या आई वडिलांना जे काय घडलं ते सांगितलं की त्या दिवशी मी असं असं गेलो होतो, त्या झाडाखाली बसलो आणि तिथं मला असं असं जाणवलं. आता त्याचे आई वडील म्हणाले की आम्ही कधी रात्रीच्या वेळी जात नाही त्या झाडांखाली, तू कशाला गेलास रे, आणि त्या झाडांच्या इथं विचित्र असतं, त्याच्यावर वेगवेगळे आत्मे राहू शकतात, प्रेत आत्मे राहू शकतात, तर तू कशाला गेला. आता निलेशने ते ऐकलं आणि निलेश आता जास्तीच आजारी पडू लागला. तो दिवसेंदिवस असा खंगत चालला होता, म्हणजे बारीक बारीक होत चालला होता.
आता त्याला काही सुधरत नव्हतं, पण त्याच्या डोक्यामध्ये तेच झाड होतं की त्या झाडाखाली आपण बसलो त्याच्यामुळं आपल्याबरोबर अशा घटना घडल्यात, आपण एवढा आजारी पडलोय. आता त्याच्या डोक्यात एकच चाललं होतं की ते झाड कसंही करून मला तोडायचंय, म्हणून त्यांनी ते मनातच घेतलं आणि तो सतत आहे ना त्याच्या घरातनं त्या झाडाकडे बघत राहायचा. तो आता डेअरीवर पण जात नव्हता, घरातच पडून असायचा. आता त्यांनी ते डोक्यातच घेतलं की मला कसंही करून ते झाड कापायचंच आहे. म्हणून तो त्यांची जी पंचायत होती गावाची समिती त्यांच्याकडे गेला आणि तिथं जाऊन म्हणाला की मला हे झाड कापायचंय आणि हे माझ्याच जमिनीमध्ये येतं, तर हे झाड कापल्यानंतर तुम्ही जे काय त्याचं लाकूड वगैरे असेल ते तुम्ही विकू शकता किंवा कुणाला पाहिजे ते घेऊ शकता. आता जी पंचायत होती त्यांनी होकार दिला. आता सगळे जमले होते. आता निलेशनी ते झाड पूर्णपणे कापलं. जसं ते झाड पडलं तसं निलेशला रक्ताच्या उलट्या झाल्या. ते बघून सगळे गावकरी आश्चर्य झाले की एवढ्या वर्षात आम्ही फक्त ऐकलं होतं, पण हे तर डोळ्यांनी बघतोय की असं काय केलं तर रक्ताच्या उलट्या होतं. आणि निलेशच्या तोंडून काय अशा आळ्या वगैरे निघल्यागत झालं. त्या दिवसापासून निलेश एवढा आजारी पडला की त्याचे डोळे असे काळे काळे, एक एक बोट आत जाईल एवढं अंतर होतं डोळ्यांमध्ये. तो होता 85 किलोचा, आता तो झाला 40 किलोचा. एवढ्या महिन्याभरामध्ये तो एवढा बारीक झाला होता. आता तो घरात झोपूनच होता, त्याला काही सुधरत नव्हतं. आता गावकरी तर वेगवेगळी चर्चा करत होते की ह्याने असं केलं म्हणून असं झालं, हे झालं. एक दिवस असं झालं, निलेश हा बेडवर झोपला होता, तो ज्या रूम मध्ये झोपायचा तिथं, आणि त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि त्याच्या कानावर असे आवाज येऊ लागले की जसं काही कोणतरी बाजूला 5-6 जण बोलतात आहे. आता निलेशनी डोळे उघडले, रात्रीची वेळ होती, रात्रीची साधारण 1:30 1:45ची वेळ होती. निलेशनी डोळे उघडले, बघतोय तर काय, पूर्ण सफेद कपडे घातलेले 5 माणसं त्याच्या बेडच्या बाजूला थांबलेली. आता ते बघून निलेश एकदम शॉक झाला आणि ती माणसं आता त्याच्याकडे बघून म्हणाले की तुला आम्ही सोडणार नाही, तू आमचं घर तोडलंयस, आता आम्ही तुझ्या इथंच राहणार, आता आम्ही तुझ्या शरीरातच राहणार. हे ऐकून निलेश खूप घाबरला आणि निलेशच्या डोळ्यासमोर ते पाचीच्या पाची जण त्याच्या अंगात गेले. आता निलेश सकाळी उठला, तो डोळे उघडले उघडले बेडवरनं उठला आणि सरळ जिथं ते झाड होतं, ते झाड त्यांनी कापलं होतं तिथं गेला आणि तिथं एक नवीन झाडाचं रोप लावलं. आता ते झाड असं वाढणारच होतं. आता ते झाड वाढत वाढत चाललं. निलेश आता जरा बऱ्यापैकी बरा झाला होता, म्हणजे तो कव्हर होत होता, रिकवर होत होता. आता ह्या घटनेला 3 वर्ष झाले होते, ते झाड बऱ्यापैकी मोठं झालं होतं. तर अचानक निलेशला एक दिवशी असं चक्कर आल्यागत झालं आणि तो पडला, कारण की तो आता रिकवर होत होता, त्याचा आजार जात होता.
चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडला तर त्याच्यानंतर जो उठला तो निलेश पहिलेचा होता, जो हसणारा, बोलणारा. एवढ्या वर्षांमध्ये निलेश कधी हसला नव्हता, कधी बोलला नव्हता, गप्प गप्प राहायचा. आता त्याच्या अंगातनं जे जे काय होतं ते सगळं निघालं होतं. मित्रांनो, असं म्हणतात की आपण नकळत कुठेही जाऊन जेवण वगैरे करतो किंवा काय झाडाखाली एखाद्या बसतो, पण ते झाड कुणाचं आहे किंवा त्या झाडावर कोण आहे हे आपल्याला माहीत नसतं. आज जे निलेश बरोबर घटना घडली, ही घटना निलेशच्या चुकीमुळेच घडली. कारण निलेश जेव्हा त्या झाडाखाली बसला होता जेवण करत, तर त्याला दोनदा आवाज आला होता की इथनं तू उठ, नाही तर तुला मागात पडल. आणि त्यावेळेस निलेशनी आजूबाजूला बघून घाणघाण शिव्या दिल्या होत्या. त्यामुळं ते काय झाडावर जे होतं ते निलेशच्या मागं आलं होतं. मित्रांनो, निलेश ज्या जागी राहायचा त्या जागी आजूबाजूला सगळं, आता 80 सालातलं कोकण म्हणजे किती हरभरं एकदम झाडी झुडपांमध्ये असेल, अशा ठिकाणी राहायचा. मित्रांनो, ही घटना आम्हाला निलेशच्याच एका मित्राने पाठवली. ह्या घटनेला आता भरपूर वर्ष झालेत, पण त्यांच्या गावामध्ये ते झाड अजून आहे आणि जे काही यंग जनरेशन आहे त्यांनाही ह्या झाडाचा इतिहास माहिती आहे. पण असं म्हणतात, ह्या घटनेला आता, ही घटना 80 सालात घडली होती. आता निलेश कसा आहे, कुठं आहे, कुणाला माहित नाही, पण त्यांच्या गावामध्ये ही घटना अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्याच गावामधल्या एका निलेशच्या परिचयात असलेल्या व्यक्तीने ही घटना आम्हाला पाठवली. मित्रांनो, अशा सत्य घटना, सत्य अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.